आषाढ पौर्णिमा इसवी सन पूर्व 528 मध्ये भगवान बुद्धांनी धम्मदेशना दिली, धम्मचक्र प्रवर्तन केलं, तो आषाढ पौर्णिमेचा तो आजचा दिवस. दुसरं या ठिकाणी महत्वाचं, आजच्या दिवशी पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्धविहार, ते बुद्धविहाराची स्थापना आषाढ पौर्णिमेला झाली, त्याचा आज स्मृती दिन आहे. आणि 25 डिसेंबर 1954 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या गोष्टीचा इथं उल्लेख केलेला आहे भाषणामध्ये, Who is a Panduranga या इंग्रजी ग्रंथामध्ये पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्धविहार आहे आणि मी पुराव्यानिशी सिद्ध करू म्हणून 1955 लोणावळ्यामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये पंढरपूरचा पांडुरंग कोण, Who is a Pandurang या ग्रंथाची निर्मिती बाबासाहेबांनी करायची. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, इसवी सन 90 मध्ये धम्मशील गौतमी पुत्र सातकर्णी राजा, काय इसवी सन 90 मध्ये धम्मशील गौतमी पुत्र सातकर्णी राजाने पंढरपूर येथे बुद्धविहार बांधलं. आताचं विठ्ठल मंदिर आहे ते बुद्धविहार होतं इसवी सन 90 साली. आणि कुणाच्या हस्ते बांधलं? बौद्ध राजा कनिष्क यांच्या हातानं पंढरपूर येथे विठ्ठल मंदिर नाही तर बुद्ध विहार बांधलं गेलं. आणि तोही आजचा दिवस आहे, आषाढी पौर्णिमेला तो विहार बांधला. आणि म्हणून वारकरी या ठिकाणी आषाढी पौर्णिमेला आषाढी वारीला जातात ना, ती प्रेरणा. वारकरी हा हिंदू धर्माचा पंथ नाही, वारकरी हा बुद्धांचा पंथ आहे. वारकरी कृत पंढरपूरला आळंदी देवावरून पंढरपूरला पायी पालखीबरोबर चालत विठ्ठल ज्ञानबा तुकाराम विठ्ठल म्हणून एवढ्या पुरता वारकरीचा अर्थ नाही. वारकरी ज्ञानबा तुकाराम म्हणत आळंदीवरून आणि देहूवरून पंढरपूरला जाणं म्हणजे नुसतं वारकरी नाही, तर इथल्या देववादावर, इथल्या कर्मकांडावर, इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेवर, इथल्या अज्ञानावर, इथल्या जाती व्यवस्थेवर, इथल्या अंधश्रद्धेवर वार करणारा म्हणजे तो वारकरी. आणि तो वारकरी हा बुद्धांचा संप्रदाय होता. म्हणून कलियुग हरी बुद्ध रूप जरी तुकोबा शरीर प्रवेशला, संत बहिणाबाईचा अभंग आहे. बौद्ध अवतारा आम्ही झालो संत, वर्णावया मात पांडुरंग नामा म्हणे, संत नामदेवाचा अभंग आहे. बौद्ध अवतार आम्ही वर्णावया आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. बौद्ध अवतार माझी अदृष्टा मौन्य मुखी धरे येईल, तोडावया अवघ्या चेष्टाचा संबंध, आता शुद्ध व्हावे बुद्ध व्हावे, संत तुकारामाचा.
विटे समचरण ठेवून बौदाई दार उघड, आता बौदाई दार उघड एकनाथाचा बंका संत बंका आमचा बंक पूर्वाश्रमीचा महासमाजातील संत बंका बंका सुद्धा म्हणतोय, ऐकून या करत करीत उत्तर बौद्ध अवतार पांडुरंग बंका संत बंकाचा. म्हणजे संतांच्या मूळ अभंगामध्ये पांडुरंग विठ्ठलाला बुद्ध म्हटलेला आहे आणि विठ्ठलाला बुद्ध म्हणून बहुजन संत आणि बहुजन समाजामध्ये सांगायला सुरुवात केली आणि इथली ब्राह्मण घाबरली. इसवी सन 788 मध्ये शंकराचार्यानं पंढरपूरचं विठ्ठल मंदिर, पंढरपूरचं बुद्ध विहार पाडून इसवी सन 788 मध्ये शंकराचार्यानं विठ्ठल मंदिर निर्माण केलेलं आहे. आणि ही बहुजन समाजाला कळेल आणि संत ह्याची जागृत केल्यानंतर संतांची हत्या केली, संत नामदेवाची हत्या केली त्यांच्या कुटुंबासहित, संत तुकारामाची हत्या केली, ह्या संतांना छळण्याचं काम केलं. आणि म्हणून थोडक्यामध्ये भगवान बुद्ध विठ्ठलाचं हे विठ्ठल मंदिर नसून बुद्धा विहार आहे. आणि मग आता मला ते विशाळगडावरती झालं की अतिक्रमण, मग आमच्या विहारामध्ये तुमच्या मंदिराचं अतिक्रमण झालं ते कधी पाडायचं? 84,000 बुद्ध विहार होते, 84,000 बुद्ध विहार होते, गेले कुठं? ते सुद्धा अतिक्रमण असून आमच्या ताब्यामध्ये आमची बुद्ध विहार द्यावी. आणि आजच्या दिवशी प्रेरणा भगवान बुद्धांनी या दिवशी आषाढ पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला महत्व आहे, बुद्धांच्या जीवनामध्ये धम्माच्या पौर्णिमेला महत्व आहे. आणि इकडं आम्ही जर बघितलं ज्या धर्मव्यवस्थेला आम्ही मानतो, इथं आली आता वर्षवास सुरू आहे आणि वर्षवासामध्ये आषाढ पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा वर्षवास पाळला जातो. आणि आखाड महिना गेला का त्यांची एक आमुषा येते, गटारी आमुषा. आपल्या बुद्ध पौर्णिमेला काय सांगतोय? पंचशिलाचं पालन करा, दारू पिऊ नये, खोटं बोलू नये, व्याभिचार करू नये, हिंसा करू नये. म्हणजे पंचशिलाचं पालन केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुखप्राप्ती होईल, हे बौद्ध पौर्णिमा सांगते. पण त्यांची धर्म हिंदू धर्म व्यवस्थेच्या आली आता गटार पौर्णिमा, गटारी आमुषा. गटारी आमुषा काय आपला आता याच्यासाठी आपण गटारी आमुषा सोडली पाहिजे. गटारी आमुषा म्हणजे भरपूर दारू प्यायची, इतकी दारू प्यायची गटारात लोळूस तर दारू प्यायची. डुकर कशी गटारात लोळते ती, त्याच्यापेक्षा दारू पी डुकरासारखं लोळावतं, तशाला ब्राह्मणी धर्म व्यवस्थित गटारी आमुषा म्हणते. दारू पिऊ नये म्हणून सांगणारी बुद्ध पौर्णिमा तुम्हाला हवी. त्या दारू पिऊन डुकरासारख्या गटारात लोळणारी तुम्हाला हिंदू धर्म व्यवस्था हवी, हे विद्यार्थ्यांना आपण बहुजनांनी समजलं पाहिजे. म्हणून गटारी आमुष्यातून पंचशिलाच्या बुद्ध पौर्णिमेकडे जाऊया. त्याच्यासाठी हा वर्षावासाचा कार्यक्रम, त्याच्यासाठी हा पुस्तकाचा कार्यक्रम.
आणि म्हणून म्हणतात अष्टशिलाचं, पंचशिला बरोबर अष्टशिलाचं पालन करायचं आहे, 10 पारमिता पालन करायचं आहे आणि शिवाय 22 प्रतिज्ञाचं प्रबोधन या वर्षावासाच्या कालावधीमध्ये झालं पाहिजे. प्रज्ञाशील, करुणा, मैत्री, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ह्या माणसाच्या विकास करणाऱ्या उत्पत्ती आहे. अकुशल कर्माचा नाश करणं आणि कुशल कर्माची प्रतिष्ठापना करणं, स्थापना करणं याच्यासाठी हा वर्षावास असतो. आणि वर्षावासातून धम्माचं ज्ञान संपादन करणं आणि धम्माचं ज्ञान संपादन करून लोकांमध्ये त्याची जनजागृती करणं याच्यासाठी हा वर्षावासाचा बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आहे. नैतिकता ही भगवान बुद्धानं जगाला दिलेली सुंदर देणगी आहे. नैतिक भगवान बुद्धांची नैतिक विचारशक्ती ही बुद्धानंच जगाला दिलेली आहे. माणूस बनूया, माणूस बनूया. स्वातंत्र्य, समता हे अष्टांगी मार्ग म्हणजे पृथ्वीवर न्यायाचं राज्य स्थापन करणं याच्यासाठी धम्माचं प्रयोजन आहे. अशा प्रकारचा धम्म, बुद्ध धम्म हा केवळ धार्मिक विषय नाही. एखादा आता सर्व विद्यार्थी सर्व जातीचे विद्यार्थी असतील, ते बौद्ध विद्यार्थ्यांनी, बौद्ध समाजाचे विद्यार्थ्यांनी बुद्ध ऐकावं नाही. बुद्ध धम्म हे विद्यार्थ्याबरोबरच सर्व समाज बांधवाच्या चांगुलपणाचा, परिवर्तनाचा विचार आणि विषय आहे. त्याचं आत्मसात करून आपण सारा भारत बौद्धमय करू, हे स्वप्न साकार करूया. आणि तुम्हाला पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना या आषाढ पौर्णिमेच्या म्या मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सर्व या वर्षावासाच्या 4 महिन्यामध्ये तर किमान 4 महिने तर आपण पंचशील अष्टशील पाळूया, बाकीचं जाऊ दे 12 महिन्याचं. 4 महिने तर पाळलं तर आपल्याला पंचशील पाळण्याची सवय निर्माण होईल. आणि एकदा चांगल्या गोष्टीची सवय निर्माण झाली की तुम्ही सुख प्राप्त करता, तुम्ही शहाणं होता. चांगल्या गोष्टीची सवय लागणं म्हणजे धम्माचं अनुयायी होणं. असं चांगल्या पंचशील पाळण्याचं सवय लावून घेऊया, अष्टशील पाळण्याची सवय लावून घेऊया, 22 प्रतिज्ञा पाळण्याची सवय लावून घेऊया. आणि हे सवय या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण स्वतःला ही सवय लावून घेऊया, आपल्या कुटुंबाला सुद्धा ही सवय, चांगली सवय लावून घेऊया. एवढंच या निमित्तानं बोलतो. धन्यवाद. मला या ठिकाणी आपण उद्घाटक म्हणून दिलं, सातत्यानं सन्मान या भूमीत होतोय आणि ह्या सन्मान स्वीकारत असताना जबाबदारीची जाणीव घेऊन सुद्धा पुन्हा एकदा चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान मोठ्या जोमानं चालवेल असं अभिवाचन देतो, थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.